अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. खूप वर्षानंतर म्हणजे पहिल्यांदा मी लोणारला गेलो होतो. लोणारला तट्टे सर म्हणून आहे, त्यांच्या घरी त्यांनी बोलवलं होतं. मग साखरखेड्याहून आम्ही लोणारला गेलो होतो. लोणारमध्ये हा झोपलेला मोठा मारुती आहे. खूप छान मंदिर आहे, मन प्रसन्न होतं. आणि खुलताबादमध्ये रत्नापूर खुलताबादमध्ये जसा झोपलेला मारुती आहे तसा लोणारमध्ये खूप मोठा मारुती आहे. त्याचा खूप मोठा इतिहास पण आहे आणि खूप मोठा मारुती येतो. त्याचं शेंदूर आहे, ते शेंदूर पूर्ण काढल्यानंतर मारुतीचं जे रूप आहे ओरिजिनल, ते रूप ओरिजिनल रूप आहे ते नंतर दिसलं होतं. खूप छान मारुती आणि खूप प्रचंड ऊर्जा आहे. मारुतीरायांचं पण खूप छान दर्शन झालं आणि मारुतीरायांची ही माहिती आहे. आणि कसं असतं, हे ऊर्जास्थान असतं. मारुतीरायांची जी ऊर्जा आहे ती खूप प्रचंड आहे आणि तिथं एनर्जी खूप आहे. आपण बघू शकता त्याच्यामध्ये
शनिदेवाच्या शेपटीखाली पंचवीस क्विंटल.
पंचवीस फूट
शनिदेवाच्या शेपटीची शनिदेवाची बायको शेपटी खाली त्यांच्या.
म्हणजे पंचवीस क्विंटल पंचवीस क्विंटल जो आहे तो शेंदूर निघाला. विचार करा मग किती असेल पंचवीस क्विंटल शेंदूर.
निशा.
खूप छान मारुती आहे. तिथे महादेवाचं मंदिर, लोणारमध्ये महादेवाचं मंदिर खूप आहे, खूप महादेवाचे मंदिर आहे. आणि महादेव म्हणजे आपल्याला सगळ्यात आवडते. ओम स्वामिनी. हा, हे पहिलं हे पहिलं जुनं चित्र आहे बघा, शेंदूर काढल्यानंतर दोन हजार तेरामध्ये असा मारुती बघा झोपलेला, छान मारुती आहे. जय बजरंगबली की जय. पहिले असं होतं. आपण आता लोणार सरोवरमध्ये आलो आहे. लोणार सरोवर मी पहिल्यांदा बघितलं आयुष्यामध्ये, याच्या अगोदर मी कधीच गेलो नाही. तट्टे सर आहे, यांच्या घरी गेलो होतो आम्ही. त्यांनी लोणार सरोवर आहे हे सगळं दाखवलं. खूप छान आहे आणि मन प्रसन्न होतं. आपण कोणतीही गोष्ट जर आयुष्यात कधी बघितली नसेल आणि जर आपण ती बघतोय तर आपल्याला एक वेगळा अनुभव असतो. तसंच माझा अनुभव होता, खूप छान अनुभव होता लोणार सरोवर बघायचा. आतमध्ये खाली देवीचं मंदिर पण आहे, महादेवाचं मंदिर पण आहे. आणि पहिल्यांदा जात होतो, पण तिथं बांधकाम पण खूप जुनं आहे, आपण बघू शकता. आणि इथे ही जी गंगा आहे ही अखंड वाहते, बारा महिने चोवीस तास कंटिन्यू वाहत असते. धार पण मोठी आहे, खूप मोठी धार आहे, पाणी खूप आहे. लोणारमध्ये जास्त करून तुम्हाला महादेवाचं मंदिर आणि पाणी ह्या दोन गोष्टी खूप आहे. हे अखंड पाणी वाहत असतं. हे पाणी कुठून येतं, काय येतं हे कोणालाच माहीत नाही काय.
ही गंगा आहे. काशीहून पाणी येतं असं म्हटलेलं आहे. खूप छान, खूप छान आहे. म्हणजे मला जाऊन पण खूप छान वाटलं. काशीहून ही गंगा बघा कंटिन्यू वाहत असते बघा. बघा निसर्गाचं आणि असेल आणि देवाचं काही असेल, त्याच्यामुळं ह्या पाण्याचा स्रोत कुठून आला काय आला काहीच नाही बघा. खूप छान आणि प्रसन्न वाटतं बा, शांत वाटतं बा. बघितलं नुसतं पाण्याकडे जरी बघितलं आपण खूप चांगलं वाटतं बा. हर हर गंगे जय हर गंगे. मन प्रसन्न होतं बा पाण्यामध्ये बघून. काशीमधून पाणी येतं हे, याचा मूळ कुठे काहीच नाही आणि हेच पाणी लोणार सरोवरमध्ये खाली जातं. हे आहे लोणार सरोवर, जे की मी आपल्या भारतातील आश्चर्य आहे. आता खाली महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊया. पायऱ्या बघा किती हे, इकडून पण ही गंगा वाहते. काशीमधून पाणी आहे ते सरळ खाली जातं बा. किती धार आहे बघा त्याची, अखंड धार आहे ती, अखंड. मग तिथून आम्ही तट्टे सर असेल त्यांच्यासोबत आम्ही खाली गेलो. तिथे महादेवाचं मंदिर आहे आणि जे तिथं देवी मातेचं एक मंदिर होतं, पण तिथं जायचा जो रस्ता आहे तो पूर्ण बंद होता, पाणी पाणी झालं होतं, छातीपर्यंत पाणी होतं तिथं, त्याच्यामुळे तो देवीचा जो जायचा रस्ता आहे तो बंद आहे. पण आता पुढच्या वेळेस जेव्हा येणार तर देवीच्या मंदिरामध्ये मी जाणार आहे. खूप छान मंदिर आहे देवीचं, पण तिथं जर रस्ता बंद होता त्याच्यामुळे आम्ही नाही गेलो, आम्ही फक्त खालच्या मंदिरापर्यंत गेलो होतो. पायऱ्या बघा कशा आहे, पायऱ्या पायऱ्या आणि पाणी कंटिन्यू, हे पाणी कंटिन्यू चालू असतं, बंद होत नाही. जे कोणी लोणारमधले असेल कोणी त्यांनी अवश्य कमेंट करा. निसर्गरम्य आणि पावसाळ्यात मी म्हणतो पावसाळ्यामध्ये खूप चांगलं वाटत असेल ते, पावसाळ्यात जायला पाहिजे. अखंड पाणी, कंटिन्यू पाणी असेल. निसर्गरम्य प्र परिसर आहे, खूप छान आहे. जसं आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये जसं बीबी का मकबरा आहे, पानचक्की आहे किंवा देवगिरी किल्ला आहे, तसं लोणारमध्ये हे आठवं आश्चर्य जरी म्हणता येईल आपल्या भारतातील. पाणी, परिसर पण खूप शांत आणि कंटिन्यू पाणी, जिथं कंटिन्यू पाणी बघा, हे जे काशीतून जे पाणी येतं ते पाणी आहे.
कंटिन्यू पाणी चालू आहे बा.
कुठं?
हे पहा सर, हे पापाळेश्वराचं पाणी, हे काशीच धार आहे तिकडं वर,
अच्छा.
पाणी तिकडच्या साईडने पाणी येतं.
याच्यावर त्याचं पाणी हे येऊन राहिलं.
हा.
हे धारेचं पाणी आहे काशीचं.
वा.
आणि ही इथं सीताना, आणि इथं वनवासात असताना सीतेनं स्नान केलेलं आहे, अशी आख्यायिका आहे.
पुढच्या वेळेस जेव्हा येणार मी तर पुढच्या वेळेस सोमवार आहे, देवीचं जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये पण जाय जाणार आहे मी पण पुढच्या वेळेस पण.
हो नाही, हीच आहे तिकडून. इथं सर पाणी पिऊ.
ही ही सीतानानी
वा.
इथं सीतामातेची नहणी आहे.
इथं काय हे वरतून कसं येते?
हं?
नाही, ती हे स्वतंत्र पाणी
जेव्हा राम आणि सीता जेव्हा
हे कसं काय ते?
हे बी त्याच्यासारखंच
त्याच्यासारखंच, धारेसारखंच
वनवासात आले होते ते इथं राहिले होते,
अरे काही विषय नाही त्याचा.
आहे. हे सीतानानी.
याचा पण काही उगम बिगम काही नाही.
नाही नाही, हे पाणी एकदम चांगलं आहे प्यायला.
काही नाही, काही नाही.
बरोबर.
म्हणजे वनवासात आल्यानंतर ते इथूनच गेले होते,
जाता का तिकडं आता?
हं?
जाता येईल.
इथे त्यांचं वास्तव्य होतं.
तुमच्या निमित्तानं आमचं योगाला
पावसाळ्यात खूप छान असणार आहे, पावसाळ्यामध्ये खूप छान.
काय माहिती तुमचं भानगड.
पाण्याचा आवाज बघा कसा आहे.
काय जास्त येत नाही. मी लहान होतो त्यावेळेस आलो होतो.
हे काशीचं पाणी आहे का हे खालचं?
हा हम्म, हे काय
खालचं काशीचं पाणी.
इथं पण एक पाणी कंटिन्यू येतं बघा. हे पाणी कुठून येतं काय येतं कोणालाच काही माहीत नाही बघा.
इथे तिथं शेवाळ असेल ना, पाय
हम्म.
कंटिन्यू पाणी,
त्याच्या खाली तर मी पडलो होतो एकदा लहान.
पाणी प्या ना सर.
पाण्याचा झरा कुठून आहे तोच कोणाला माहीत नाही.
तुमचा फोटो काढतो पाणी पिताना.
चालूच आहे, चालू. चालूच आहे.
चालू आहे, चालू आहे, फक्त चालू राहू. हॅलो,
चप्पल काढून जावं लागतं.
हा बोल.
खाली पूर्ण पाणी टाकले आहे त्यांनी.
आतमध्ये खोल आहे, आतमध्ये काही नाही आहे.
हा.
पाणी खूप चांगलं आहे इथे, गोड आणि नितळ पाणी आहे. कुठून पाणी येतं काय येतं त्याचं काहीच हे नाही आहे.
हा, सुरक्षित नाही आहे.
आणि सटकतं इथं पाणी. हा असं निसर्गरम्य परिसर आहे हा. हा असा पूल,
याचा उगम नाही, काय नाही, काय नाही.
हे पाणी सगळं सरोवरामध्ये जातं आतमध्ये. इथे बिबट्या या गोष्टी आहे. पाणी कंटिन्यू असतं. पाणी पाणी आणि महादेव जास्त आहे इथे. आपण इकडे आता महादेवाच्या मंदिराकडे जाऊया.
सामान आहे समोर.
हेमाडपंथी आहे ना?
बा
महादेवाचं प्राचीन मंदिर आहे बघा. दगड शिला बघा कसे,
हेमाडपंथी.
खूप जुनं आणि पुरातन मंदिर आहे.
बाबा
हे सगळे हेमाडपंथी मंदिर
किती जुने मंदिर आहे ते.
हे पूर्ण दबेल होतं
खूप पुरातन मंदिर आहे खूप.
बा कशामध्ये?
मातीमध्ये, हे पडून हे सगळं हां सर्व दबेल होतं.
हा माती पडू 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 मग नंतर काढलं. हे तर मस्जिद सारखं दिसलं वरती त्याचं घुमट
असं म्हणताय औरंगजेब आला त्यांनी ते पूर्ण काय काय मूर्त्याच विटंबना केलेली काही
हा
संरक्षणासाठी केला असं.
मूर्त्या.
ते नंतर अं, हे अं, काय म्हणतात ते औरंगजेब आलता ना,
आता महादेवाच्या दर्शनाकडे जाऊया आपण.
हा पाडायचेच काम करून हे असल्यावर नाही पाडत ते.
पाडायचे काम करत होते.
शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.
पण आतमध्ये दाखवायला नाही, आतमध्ये हे बाबा.
पूर्ण अंधार.
महादेव शंभो,
कुमारेश्वर भगवान. बोला वा पाणी वा देवाला टाका फार तेवढं.
हर हर महादेव, हर हर महादेव.
राम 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 आणि टाका देवाला.
राम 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 हर हर महादेव, हर हर महादेव.
शिवशंकर भोलेनाथ भगवान की, भोलेनाथ भगवान की जय.
जय.
वरचं सुद्धा पाहून घ्या. विष्णुचक्र आणि गजमुख. तसंच या ठिकाणी तीन सावल्या पडतात महादेवाच्या. तीन रेषा आपण आडवे लावतो गंध, आपल्याला तीन रेषा अशा दिसतात. थोडंसं बाजूला, थोडंसं बाजूला. मोबाईल बंद करा, मोबाईल बंद करा. पलीकडनं म्हटलं हे पण ओळखीचे, हे पण ओळखीचे.
देव राहतात नाही.
हा, हे पण तुमचं नाव आठवे ना, नाव आठवे ना, नाव
नमस्तुते नमस्तुते हर हर महादेव.
तुमचं नाव आठवे ना काय आहे?
Shriketan kulkarni, Shriketan kulkarni.
हा आहे ना.
विष्णुचक्र आणि हे आहे ना
हा कीर्तिमुख.
कीर्तिमुख.
हा आहे ना. या देवाच्या ठिकाणी मी सेवा करतो तर मला आमच्या महाराजांना सांगितलं होतं, दुर्गा महाराजांना, तुम्हाला जेव्हा शंकर नावाचंच भेटलं तर तेच खरं ठरलं. इमानदारच्या, खोटं बोलत नाही.
बरोबर आहे.
हां, शंकर नावाचाच जवळ भेटला.
असं.
महादेव नाव, त्याचं नाव शंकर आहे.
हम्म.
अच्छा, महादेव.
अशी या देवाचं लय जागृत ठिकाणी मला अनुभव स्वतःचा. या ठिकाणी गोपालकृष्णाचं स्थान, महानुपंत, प्रत्येक याच्यावर आगळ वेगळं कोरी काम केलं.
हम्म. हा सगळ्यावर.
श्रीकृष्ण कुलकर्णी म्हणजे तुम्ही चिरंजीव कोणाचे?
ते संभाजीनगरचे आहेत.
असं काय?
हा,
बरोबर आहे. तेच तर म्हटलं, पाय दिसतात पण नेमकं नाव माहित नाही.
ते माझे गुरुवैरी आहेत ते.
असं का?
हम्म.
बर, साखर देतो मी, या साखरेचा प्रसाद घ्या.
मी त्यांना गुरु
याला भारी.
वरचा जीव जातो, सोपं नाही.
हे पूर्ण त्या ढवळ्याच्या लोक माती होती त्याच्यात.
मातीत होत माती.
अरे वा,
हे पूर्ण खणलं ते आहे ना, आणि हे केलं त्याला, मोकळं केलं.
बरं त्यांना ते ते मातीमध्ये होते ते पूर्ण बघितलं.
हम्म.
ते वरचा कळस दिसला ना, ते पहा ना, ते वरच ते.
पूर्ण मंदिर केले ते आहे ना असे.
हे असं लोणार सरोवर आहे. खूप छान आणि मन प्रसन्न करणारे. पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये खूप छान वाटतं. आणि निसर्गाची पण काय अद्भुत लीला आहे बघा. ते सरोवर जे उल्का काय पडल्या किंवा ह्या जे सरोवर निर्माण झालं, म्हणजे खूप छान आहे. देवीचं मंदिर पण आहे. नवरात्रीच्या वेळेस खूप तिथं देवीच्या मंदिरामध्ये खूप गर्दी असते. पुढच्या वेळेस आता मला देवीचं दर्शन नाही झालं, पण पुढच्या वेळेस जेव्हा येणार मी तर तेव्हा अवश्य देवीचं मंदिर आहे, दर्शन आहे, ते अवश्य घ्यायचा प्रयत्न करणार आहे. हे लोणार सरोवर संध्याकाळी सहा वाजले असेल, सहा साडेसहा तेव्हाचं हे दृश्य आहे. याची खोली किती आहे ते अजून कोणीही मोजू शकलं नाही, किती आतपर्यंत आहे ते. आता खालच्या साईडला जाऊ आपण. आता खाली इकडच्या साईडला पण महादेवाचंच मंदिर आहे. इथे महादेवाचं मंदिर खूप आहे. पाणी आणि महादेवाचं मंदिर ह्या दोन गोष्टी जास्त आहे लोणारमध्ये. अखंड धार इथे पण हे पाणी आहे, हे पण काशीमधूनच येतं पाणी, याला पण अखंड धार आहे. हे पण महादेवाचंच मंदिर आहे. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.
महादेवांचं. तिथं पाण्यामध्ये बसलो होतो ओम स्वामीनी, मी आणि माझी बायको. छान वाटत होतं. खाली आतमध्ये इथं मासे पण आहे आणि रिलॅक्स वाटत होतं, खूप चांगलं वाटत होतं. पण मुलांना घेऊन जाणं म्हणजे मुलांची काळजी घेणं, कारण पाण्यामध्ये मुलं ऐकत नाही, मुलांना धरून बसणं, पाण्यामध्ये लवकर उठत नाही मुलं. मुलाला धरून बसून पाण्यामध्ये बसून ऐकत नाही, स्वामीनी पण ऐकत नाही, ओम पण ऐकत नाही. खूप चांगलं वाटलं. आतमध्ये मासे पण आहे, पाण्यामध्ये गार वाटत होतं. तसं मुलांचं शाळा असेल याच्यापासून थोडं चांगलं मन प्रसन्न आणि मस्त वाटत होतं. लोणार सरोवर, त्याच्यामध्ये मासे पण आहे. हे लोणार सरोवरमध्ये तट्टेंचा परिवार होता, विजयकुमार तट्टे, त्यांची बायको, त्यांचा मुलगा, ते एक दादा पण होते सोबत आमच्या. त्यांनी पूर्ण लो लोणार सरोवर आहे ते दाखवलं, बघितलं. हे सगळं महाराजांची इच्छा असते. महाराजांच्या इच्छेमुळे असे सेवेकरी आहे ते भेटत असतात आणि त्यांच्यामुळेच आपण महाराजांच्या जवळ जात असतो. मी साखरखेड्याहून लोणारला गेलो होतो, लोणारहून मग शेगाव. लोणारला जायचं खूप दिवसापासून चालू होतं, पण ते होत नव्हतं, काही कारणामुळं होत नव्हतं. पण शेवटी एकदा लोणार सरोवर बघायचं, खूप छानपैकी लोणार सरोवर बघितलं. आता पुढच्या जेव्हा येणार तर खाली देवीचं मंदिर पण बघणार आणि आतमध्ये पण तिकडच्या साईडला पण जायचा प्रयत्न करणार आहे. ओम. हा लोणार सरोवरचा संध्याकाळचा व्ह्यू.
पर्यटनच्या पर्यटनच्या अंडर गेल्यामुळे त्याची स्वच्छता आहे ती चांगली झालेली आहे आता सध्या. आता आपण हे जे मंदिर पाहतोय, हे मंदिर.
पूर्ण दगडात बांधलेलं दिसतंय. हे सगळे लेण्यासारखं दिसू लागलं ते.
ते पूर्ण लेण्याचं आहे.
हा
हे जे साईडनं जे दिसतं नाही, ते औरंगजेबाच्या काळात जे मंदिर उद्ध्वस्त करत होते ना, त्याच्यामुळे याच्या असं मातीचा ढिगार भरून बुजून टाकलं होतं याला, त्याच्यामुळे वरचं छत नाही आहे त्याला.
हा हा अच्छा.
हे नंतर बांधलेलं आहे.
बाबू रामांचं आहे का? बाप काय.
नाही, रामाचे नाही, विष्णू देवाचे.
हम्म. भगवान विष्णू.
हम्म. ते समोर पाहिजे, समोर गाईड आहे,
हा
ह्यो गाईड आहे त्याला.
सांगा काय,
सांग.
सांगा ना काय. हम्म.
काय? बापरे बाप, जंगल काही निघून नाही राहिलं डोक्यात.
जंगल ते गेलं नाही डोक्यात.
हे लवण्यासूर नावाचा राक्षस असं म्हणतात.
विष्णू. हम्म.
हा, विष्णुदेवाने त्याचा वध केलेला आहे.
हम्म. इथं कोणता राक्षस?
हो, लवण्यासूर, त्याच्यामुळे याचं नाव लोणार आहे.
अच्छा, लवण्यासूर आहे काय?
हम्म. लवणासूर राक्षस.
बाब.
मूर्ती पाय कुठे न्याहाळून फक्त.
हम्म. हसताना वाटते ते. लवण्यासूर का का लवण्यासूर?
लवण्या लवण्यासूर.
लवण्यासूर.
कृष्ण अवतार आहे बाबा, दैत्य सुधर म्हणजे कृष्ण अवतार, कृष्णाचा अवतार दैत्य सुधर.
हा म्हणजे विष्णू आहे ते भगवान.
विष्णू.
हा तेच कृष्ण विष्णू.
त्यांनी ते यांना हे केलं त्यांनी दैत्य.
त्या दैत्याला मारलंय.
हो, दैत्याला कसं मारलं.
मंदिर खूप प्राचीन आहे आणि त्याच्यावर कलाकुसर एक खूप छान आहे. पूर्ण हेमाडपंथी मंदिर आहे आणि दगडावर एवढे कलाकुसर करणं म्हणजे खूप मला खूप आवडलं आहे मंदिर. आणि त्याच्यावर दगडावर म्हणजे ते पूर्ण हेमाडपंथी कलाकुसर केली आहे बघा. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या देवींचे वेगवेगळ्या नृत्य करताना हे जे आपण अजिंठा लेणी असेल, वेरूळची लेणी असेल किंवा ह्या सगळ्या लेणीमध्ये ह्या सगळे जे कोरीव काम आहे, अष्टकोनी मंदिर आहे हे, अष्टकोनी आठ कोणाने बांधलेले बघा. कोणत्या साईडने बघा, वेगळ्या साईडने दिसतं ते अष्टकोनी मंदिर आहे. तसं कोरीव काम पण खूप छान आहे आणि मन प्रसन्न होतं. कोरीव काम बघायला पाहिजे आपण, त्याचं कोरीव काम खूप छान आहे. किती जरी बघितलं आपण ते कमी येते. आठी दिशांनी, आठी दिशा आहे त्याला, आठ दिशा, अष्टकोनी म्हणजे पहिलीच्या काळी लोक कसे करायचे. आता साधं बांधकाम करायचं म्हटलं तर आपलं हे होतं, पण हे पूर्ण अष्टकोनी दगडामध्ये तर करणं काम म्हणजे सोपं नाही आहे. बारीक बारीक कोरीव काम आहे, पूर्ण कोरीव काम आहे. पूर्ण अजिंठा वेरूळ लेणीमध्ये जसं कोरीव काम असतं तसं पूर्ण कोरीव काम आहे तसं ते बघा. सगळं कोरीव काम बघा, पूर्ण कोरीव काम आहे. बारीक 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 डिझाईन आहे सगळ्या, आणि सगळे ह्या दगडावर डिझाईन आहे सगळ्या. नृत्य करताना बघा बारीक कोरीव कोरीव काम आहे सगळं. कसं केलं असेल आणि त्यांनी कसं नाही हे बाबा देवालाच जाणे. किती कोरीव काम आहे, बारीक बारीक सगळं काम आहे, बारीक पूर्ण कोरीव काम आहे ते बारीक बारीक, आणि पूर्ण हेमाडपंथी आहे. त्याच्यामध्ये नक्षीकाम हे काम जर बघितलं ना आपण सगळ्या बाजूने आपलं डोकं हँग होऊन जातं की एवढे त्या काळी एवढे प्रगत होते. विचार करा, त्या काळचे इंजिनियर असेल हे असेल किती प्र खूप खूप प्रगत होते त्या काळचे. डिझाईन पण बारीक बारीक अशा कुठंच भेटणार नाही आपल्याला बघायला, असं कोणी करू पण शकणार नाही. पूर्ण दगडामध्ये कार्यक्रम.
खूप छान आहे. लोणारचं दर्शन खूप छान झालं. याच्या पुढचा आपण आता जो व्हिडिओ बघणार आहे तो शेगावचं दर्शन बघणार आहे. तिथं राहायची सोय, कुठं राहिलो, काय सगळ्या गोष्टी तिथं बघणार आहोत. पण हे मंदिर मला खूप आवडलं. डिझाईन पण खूप आहे आणि खूप छान आहे. खूप छान मंदिर होतं. अष्टकोनी मंदिर आहे, आठी दिशा आहे आणि पसरलेलं आहे ते. असं बघताना वेगळ्या साईडने वाटतं आणि ॲक्च्युअल ते मंदिर वेगळ्या साईडने बघा. छोटे छोटे कोरीव काम असेल, हे सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहे. अजिंठा वेरूळ लेणीमध्ये जसं कोरीव काम आहे तसं ह्या इथं कोरीव काम केलेलं आहे. स्वामिनी ओम. खूप छान लोणार दर्शन खूप छान झालं तट्टे सरांमुळं आणि खूप छान वाटलं आम्हाला दर्शन करून पण खूप छान वाटलं, मन प्रसन्न झालं. पुढच्या वेळेस जेव्हा लोणारला येणार तर अवश्य देवीचं दर्शन करणार असं मी म्हटलेलं आहे. त्याप्रमाणे देवीचं दर्शन आहे ते पुढच्या वेळेस आपण नक्की करणार आहोत. खूप छान मंदिर आहे भगवान विष्णूंचं.